नमस्कार, मी जितेंद्र डुडी, जिल्हाधिकारी सातारा. सातारा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की मागचे एक वर्षापासून हजारो तासाची मेहनत करून जवळपास 30,000 लोकांनी मेहनत करून निवडणूकची तयारी केलेली आहे. लोकांच्या घरी जाऊन त्याचं वोटिंग रजिस्ट्रेशन केला होता. त्याच्या घरी परत आपण त्यांना वोटर ID कार्डसुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. मागच्या 4-5 दिवसापासून आमची यंत्रणा प्रत्येक घरोघरी भेट देऊन आवाहन करते की आपण वोटिंग करावा. मी सर्वांना आवाहन करतो विनम्रप्रमाणे आणि एक विनंती करतो, 7 तारीखचा जे दिवस आहे त्या दिवशी तुमचे मताचा अधिकार जे आहे त्याचा वापर करावा आणि मोठ्या संख्येने वोटिंग करून सातारा जे जिल्हा प्रत्येक गोष्टीमध्ये अग्रणी असतो त्याने वोटिंग पर्सेंटेजमध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही, संपूर्ण देशामध्ये सर्वात पुढे ठेवा. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.